नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोटात भाजपा, काँग्रेस सर्वच पक्षांचा प्रचारावर जोर. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वच पक्षांच्या प्रचाराचा जोर वाढला आहे. भाजपा, काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी या पक्षांच्या उमेदवारांनी होम टू होम प्रचारावर जोर दिला आहे. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत चुरस निर्माण झाली असून शहरातील विविध प्रभागातील लढतींकडे नागरिकांचे तसेच मतदारांचे लक्ष लागले आहे. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मिलन कल्याण शेट्टी हे होम टू होम प्रचार करून मतदार बंधू भगिनींचे आशीर्वाद घेत आहेत. आमदार सचिन कल्याण शेट्टी हे भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पदयात्रा, रॅली, होम टू होम मतदारांची भेट, कॉर्नर सभा आदींवर भर दिला आहे. अक्कलकोट शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मतदारांना केले आहे. काँग्रेस पक्षाचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी उपनगराध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी प्रचारासाठी कंबर कसली आहे. अक्कलकोट शहरातील विविध वार्डात, गल्लीबोळात प्रचार दौरा करून थेट मतदारांशी संवाद साधत आहेत. अशफाक बळोरगी हे थेट मतदारांना भेटून मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस पक्षाच्या नेत्या डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार रईस टिनवाला हे प्रचारासाठी होम टू होम फिरत आहेत. शहरातील गल्लीबोळात, वार्डात रईस टिनवाला हे थेट मतदारांना संपर्क साधून शिवसेनेला मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हे प्रचारासाठी जीवाचे रान करत आहेत. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे अक्कलकोट शहरातील विविध प्रभागात प्रचार फेरी काढून मतदारांना शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राम उर्फ बाबासाहेब जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार इकरार शेख, अपक्ष उमेदवार नागेश उमदी यांनीही विविध प्रभागात रॅली काढून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. अक्कलकोट शहरातील नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवीत असलेले सर्वच उमेदवार तसेच नगरसेवक पदासाठी निवडणूक लढविणारे सर्वपक्षीय उमेदवार हे प्रचारासाठी गल्लीबोळात दिसत आहेत. या उमेदवारांच्या प्रचाराची चर्चा आता नागरिकात चांगलीच रंगली आहे. अक्कलकोट शहरातील विविध वार्डातील लढतींकडे मतदारांचे तसेच तालुक्यातील जनतेचे लक्ष लागले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.